मुंबई ग नगरी बडी बांका, जशी रावणाची दुसरी लंका, वाजतो ग डंका डंका चहू मुलकी, राहण्याला गुलाबाची फुलकी. शाहीर पठ्ठे बापूरावांनी रचलेली मुंबईवरची ही लावणी केवळ देशातच नव्हे तर जगात तिच्याबद्दल आकर्षण, कुतूहल असलेली मायानगरी मुंबई. महाराष्ट्राची राजधानी, देशाची असलेली आर्थिक राजधानी म्हणजे मुंबई. कामगारांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, उद्योगपतींसाठी, तरुणांसाठी, खेळाडूंसाठी आणि अगदी गुन्हेगारांसाठी सुद्धा महत्त्वाचं शहर म्हणजे मुंबई शहर. अनेकांचं स्वप्न पूर्ण करणारं शहर. ज्या पक्षाची या शहरावर पकड त्या पक्षाची ताकद अधिक असते. 1987 सालापासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा आज तागायत फडकत आहे. महाराष्ट्रात सत्ता आली नाही तरी मुंबईवरची सत्ता Shivsena कधीच सोडू पाहत नाही. आर्थिक रसदीचा विचार करायचं झालं तर प्रत्येक पक्षासाठी, प्रत्येक राजकीय नेत्यासाठी किंवा केंद्रातल्या सरकारासाठी मुंबई शहर हातात असणं फारच गरजेचं असतं. आज आपण मुंबई शहराची राजकीय परिस्थिती काय आहे, कोणत्या पक्षाची, कोणत्या गटाची येथे ताकद आहे याची चर्चा करणार आहोत. कारण लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ मुंबई शहरात जास्त आहे. ज्या पक्षाची मुंबई शहरात जास्त आमदार निवडून येतात त्याला महाराष्ट्र सत्ता मिळवणं अधिकच सोपं जातं. म्हणून मुंबई शहर हे सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचं असून त्याला मिळवण्यासाठी सर्वच पक्ष आपली पूर्ण ताकद लावताना दिसून येतात. महाराष्ट्रात झालेल्या पक्षांच्या फुटीमुळे सध्याचं राजकारण समजून घेणे गरजेचं आहे. मुंबई शहरामध्ये लोकसभेचे एकूण 6 मतदारसंघ आहेत आणि विधानसभेचे 36 मतदारसंघ येतात. त्यामुळे प्रत्येक विधानसभा मतदारसंघाऐवजी लोकसभा मतदारसंघानुसार चर्चा करूयात. आधीच बोलल्याप्रमाणे मुंबईमध्ये लोकसभेचे एकूण 6 मतदारसंघ आहेत. त्यामध्ये उत्तर मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि मुंबई दक्षिण असे हे लोकसभा मतदारसंघ येतात. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात. तर आपण पहिल्यांदा उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाबद्दल चर्चा करूयात. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात. त्यामध्ये बोरिवली, दहिसर, ठाणे, कांदिवली ईस्ट, चारकोप आणि मालाड वेस्ट येथे विधानसभा मतदारसंघ येतात. 2014च्या विधानसभेच्या इलेक्शननुसार या उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपचे 4 आमदार, शिवसेनेचा 1 आणि काँग्रेसचा 1 निवडून आले होते. 2019च्या विधानसभेच्या इलेक्शननुसार या उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात पुन्हा एकदा भाजपचे 4 आमदार, शिवसेनेचा 1 आणि काँग्रेसचा 1 निवडून आले होते. त्यामध्ये भाजपकडून बोरिवलीमधून सुनील राणे, दहिसरमधून मनीषा चौधरी, कांदिवली ईस्टमधून अतुल भातखळकर, चारकोपमधून योगेश सागर हे आमदार म्हणून निवडून आले.
तर शिवसेनेकडून ठाणेमधून प्रकाश सुर्वे आणि काँग्रेसकडून मालाड वेस्टमधून अस्लम शेख हे आमदार म्हणून निवडून आले. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात 2014 व 2019च्या लोकसभा इलेक्शनमध्ये भाजपचे गोपाल शेट्टी विजयी झाले. या लोकसभा मतदारसंघात विधानसभेनुसार पक्षीय बलाबल पाहिले तर भाजपकडे 4 जागा, शिवसेनेकडे 1 आणि काँग्रेसकडे 1 जागा आहे. शिवसेनेचे प्रकाश सुर्वे हे एकनाथ शिंदे गटात आहेत. आघाड्यानुसार या लोकसभा मतदारसंघाची ताकद पाहायची झाली तर महायुतीकडे 5 जागा असून महाविकास आघाडीकडे एकच जागा आहे. खासदारकीसाठी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ भाजपकडे, त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात भाजप प्रणित महायुतीची ताकद सगळ्यात जास्त आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघानंतर नंबर येतो तो उत्तर पश्चिम मुंबईचा. या लोकसभा मतदारसंघात सुद्धा विधानसभेच्या 6 मतदारसंघ आहेत. त्यामध्ये जोगेश्वरी ईस्ट, दिंडोशी, गोरेगाव, वारसोवा, अंधेरी वेस्ट आणि अंधेरी ईस्ट हे मतदारसंघ येतात. 2014च्या विधानसभा इलेक्शननुसार या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे 3 आणि भाजपचे 3 आमदार निवडून आले होते. या दोन्ही पक्षाची ताकद या लोकसभा मतदारसंघात समसमान दिसून येते. 2019च्या विधानसभा इलेक्शननुसार या लोकसभा मतदारसंघातून पुन्हा शिवसेनेचे 3 आणि भाजपचे 3 आमदार निवडून आले. त्यामध्ये भाजपकडून गोरेगावमध्ये विद्या ठाकूर, वारसोवामधून भारती लवेकर आणि अंधेरी वेस्टमधून अमित साटम निवडून आले. तर शिवसेनेकडून जोगेश्वरी ईस्टमधून रवींद्र वायकर, दिंडोशीमधून सुनील प्रभू आणि अंधेरी ईस्टमधून ऋतुजा लाटके आमदार झाला. शिवसेनेच्या फुटीनंतर या लोकसभा मतदारसंघातील तीनही आमदार हे उद्धव ठाकरे गटात आहेत. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात 2014 व 2019च्या लोकसभा इलेक्शनमध्ये दोन्ही वेळेस शिवसेनेचे गजानन कीर्तिकर निवडून आलेले आहेत. या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले गजानन कीर्तिकर सध्या शिंदे गटात आहेत. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबल पाहिलं तर भारतीय जनता पक्षाकडे 3 आमदार आणि शिवसेनेकडे सुद्धा 3 आमदार आहेत. आघाड्यानुसार या लोकसभा मतदारसंघाची ताकद पाहायची झाल्यास महायुतीकडे 3 आमदार आणि महाविकास आघाडीकडे सुद्धा 3 आमदार असे संख्याबळ आहे. खासदारकीनुसार या लोकसभा मतदारसंघाची ताकद पाहायची झाली तर महायुतीकडे 1 खासदार आहे. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीची ताकद समसमान आहे. फक्त लोकसभा मतदारसंघात महायुतीची खासदार असल्यामुळे महायुतीची ताकद किंचितभर वाढली आहे. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघानंतर नंबर येतो तो उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघाचा.
उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात सुद्धा विधानसभेच्या 6 जागा असून त्यामध्ये मुलुंड, विक्रोळी, भांडूप, घाटकोपर वेस्ट, घाटकोपर ईस्ट आणि मानखुर्द शिवाजीनगर हे विधानसभा मतदारसंघ येतात. तर 2014च्या विधानसभा इलेक्शननुसार या उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपचे 3 आमदार, शिवसेनेचे 2 आणि समाजवादी पार्टीचा 1 आमदार निवडून आले होते. तसेच 2019च्या विधानसभा इलेक्शननुसार या लोकसभा मतदारसंघात पुन्हा भाजपचे 3, शिवसेनेचे 2 आणि समाजवादी पार्टीचा 1 आमदार निवडून आले होते. यामध्ये भाजपकडून मुलुंडमधून मिहीर कोटे, घाटकोपर वेस्टमधून राम कदम आणि घाटकोपर ईस्टमधून पराग शहा, तर शिवसेनेकडून विक्रोळीमधून सुनील राऊत आणि भांडूप वेस्टमधून कोरगावकर, तसेच समाजवादी पार्टीकडून मानखुर्द आणि शिवाजीनगरमधून अब्बू आझमी हे आमदार म्हणून निवडून आले. या लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे दोन्ही आमदार उद्धव ठाकरे गटात आहेत. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातून 2019च्या इलेक्शनला मनोज कोटाक खासदार म्हणून निवडून आले. ते भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आले आहेत. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघाची पक्षीय बलाबल पाहायची असेल तर भाजपचे 3 आमदार, शिवसेनेचे 2 आणि समाजवादी पार्टीचा 1 आमदार असे संख्याबळ आहे. आघाड्यानुसार ताकद पाहायची असेल तर महायुतीचे 3 आमदार आणि महाविकास आघाडीचे 2 आमदार आणि इतर पक्षाचा 1 आमदार अशी संख्याबळ आहेत. खासदारकीनुसार 2014 व 2019च्या लोकसभा इलेक्शनला दोन्ही वेळेस भाजपचा खासदार इथून निवडून आला. त्यामध्ये 2019च्या लोकसभा इलेक्शनमधून भाजपचे मनोज कोटाक निवडून आले आहेत. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघात 3 आमदार आणि 1 खासदार असल्यामुळे महायुतीची ताकद या मतदारसंघात जास्त दिसून येते. या मतदारसंघासाठी महाविकास आघाडीला जास्तीत जास्त प्रयत्न करावे लागणार आहेत. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघानंतर नंबर येतो तो उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या 6 जागा असून त्यामध्ये विले पार्ला, कांदिवली, कुर्ला, कालिना, वांद्रा वेस्ट आणि वांद्रा ईस्ट हे मतदारसंघ येतात. 2014च्या विधानसभा इलेक्शननुसार या उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे 3, भाजपचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार निवडून आला होता. 2019च्या विधानसभा इलेक्शननुसार या लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा शिवसेनेचे 3, भाजपचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार निवडून आलेत. त्यामध्ये शिवसेनेकडून कांदिवलीमधून दिलीप लांडे, कुर्लामधून मंगेश कुडाळकर, कलेनामधून संजय पोतनीस, तर भाजपकडून विलेपार्लामधून पराग अलवाणी आणि वांद्रा वेस्टमधून आशिष शेलार, तसेच काँग्रेसकडून वांद्रा ईस्टमधून झिशान सिद्दीकी आमदार म्हणून निवडून आले. शिवसेनेच्या फुटीनंतर दिलीप लांडे आणि मंगेश कुडाळकर हे शिवसेनेच्या शिंदे गटात असून संजय पोतनीस हे उद्धव ठाकरे गटात आहेत. या लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबल पाहायचं झालं तर शिंदे गटाचे 2 आमदार तर ठाकरे गटाचा 1 आमदार आहे.
सोबतच भाजपचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. आघाड्यानुसार ताकद पाहायची झाली तर या लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे 4 आमदार तर महाविकास आघाडीचे 2 आमदार येतात. खासदारकीसाठी या मतदारसंघातून भाजपकडून पूनम महाजन 2014 व 2019च्या लोकसभा इलेक्शनमध्ये विजयी झाल्या. या मतदारसंघात 4 आमदार आणि 1 खासदार अशी महायुती ताकद आहे, तर महाविकास आघाडीचे फक्त 2 आमदार या मतदारसंघात आहेत. त्यामुळे या मतदारसंघात भाजप प्रणित महायुतीची ताकद जास्त असल्याचं दिसून येत आहे. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघानंतर नंबर येतो तो मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचा. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या 6 मतदारसंघ आहेत. त्यामध्ये अणुशक्ती नगर, चेंबूर, धारावी, सायन, कोळीवाडा, वडाळा आणि माहीम हे विधानसभा मतदारसंघ येतात. तसेच 2019च्या विधानसभा इलेक्शननुसार या लोकसभा मतदारसंघात पुन्हा भाजपचे 2, शिवसेनेचे 2 आणि काँग्रेस राष्ट्रवादीचा 1 आमदार निवडून आला. त्यामध्ये भाजपकडून सायन कोळीवाडा या विधानसभा मतदारसंघातून आर तालीम सेलेवन आणि वडाळ्यामधून कालिदास कोळंबकर निवडून आले. तर शिवसेनेकडून चेंबूरमधून प्रकाश फातेपेरकर हे सध्या उद्धव ठाकरे गटात आहेत, तर माहीममधून सदा सरवणकर हे शिंदे गटात आहेत, तर काँग्रेसकडून धारावीमधून वर्षा गायकवाड निवडून आल्यात. तर अणुशक्ती नगरमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर नवाब मलिक निवडून आलेत. सध्या ते अजित पवार गटात आहेत. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या आघाड्यानुसार ताकद पाहायची झाली तर 5 आमदार महायुतीचे आहेत, तर एकच आमदार महाविकास आघाडीचा आहे. आघाड्यानुसार या लोकसभा मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त आहे. यावर विचार करायचा झाला तर या लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून शिवसेनेचे राहुल शेवाळे निवडून आले आणि ते सध्या शिंदे गटात आहेत. त्यामुळे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजप प्रणित महायुतीची ताकद अधिक आहे. दक्षिण मध्य मुंबई नंतर नंबर येतो तो मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा. त्यामध्ये विधानसभेचे 6 मतदारसंघ असून त्यापैकी वरळी, शिवडी, भायखळा, मलाबार हिल, मुंबादेवी आणि कुलबा असे मतदारसंघ येतात. 2014च्या विधानसभेच्या इलेक्शननुसार दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून भाजपचे 2, शिवसेनेचे 3 आणि काँग्रेसचा 1 आमदार निवडून आलाय. तसेच 2019च्या विधानसभेच्या इलेक्शननुसार या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे 3, भाजपचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार निवडून आलाय. त्यामध्ये शिवसेनेकडून वरळीमध्ये आदित्य ठाकरे, शिवडीमधून अजय चौधरी हे निवडून आले. ते सध्या उद्धव ठाकरे गटात आहेत. आणि भायखळामधून यामिनी जाधव निवडून आले असून त्या सध्या शिंदे गटात आहेत. त्यानंतर भाजपकडून मालाबार हिलमधून मंगल प्रभात लोढा आणि कोलाबामधून राहुल नार्वेकर विजयी झाले.
तर काँग्रेसकडून मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून अमीन पटेल विजयी झाले. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून पक्षीय बलाबल पाहायचे असेल तर शिवसेनेचे 3 आमदार, त्याआधी उद्धव ठाकरे गटाचे 2 आणि शिंदे गटाचा 1 आमदार आहे. तर भाजपचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार असे संख्याबळ आहे. आघाड्यानुसार या लोकसभा मतदारसंघाची ताकद पाहायची असेल महायुतीची 3 आमदार आणि महाविकास आघाडीची 3 आमदार या मतदारसंघात आहेत. खासदारकीनुसार ताकद पाहायची झाल्यास या मतदारसंघातून शिवसेनेचे अरविंद सावंत मागील दोन्ही लोकसभा निवडणुकीत विजयी झालेत आणि सध्या ते उद्धव ठाकरे गटात आहेत. मुंबई लोकसभा मतदारसंघाची ताकद पाहायची झाली तर या मतदारसंघात महाविकास आघाडीची ताकद जास्त दिसून येते, कारण त्यांच्याकडे 3 आमदार आणि 1 खासदार अशी संख्या आहे. आता एकूण मुंबईचा विचार केल्यास 36 विधानसभा जागांपैकी सद्यस्थितीतील महायुतीकडे 22 जागा आहेत, तर महाविकास आघाडीकडे 14 जागा आहेत. खासदारकीच्या 6 जागांपैकी 5 जागा महायुतीकडे तर 1 जागा महाविकास आघाडीकडे. थोडक्यात सध्या तरी भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीची मुंबई शहरावर पकड असली तरी शिवसेनेच्या रूपाने उद्धव ठाकरे गटाची ताकद या लोकसभा विधानसभा मतदारसंघात दिसून येते. तर उद्धव ठाकरे काय कामगिरी करतात यावर महाविकास आघाडीचे यश अवलंबून आहे. तर अशाच काही राजकीय घडामोडींसाठी आणि नवनवीन फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.